दर्शन घडलं त्या उजळले भाग्याचा अवघी चिंता वारली संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला म्हणून अशा सगळं संत बाळू मामाच तुम्हाला गेली पाच सहा दिवस झालं या बावन फाट्यावरती दर्शन घडते ते संत तुमचा आमचा उद्धव होण्याकरता मृत्यू लोकांमध्ये अवताराला आले आता मामान्य अवतार कुणाच्या पुढे घेतला तर मया सुंदरा मातेच्या पुटी जन्म घेतला या मामांनी मयापन सुंदरा मातेच्या पुटी जन्म घेऊन काय केलं तर जे पूर्वीच्या संतांनी कार्य केलं तेच माझ्या मामांनी कार्य केलं पूर्वीच्या संतांनी काय केलं जाडो संताचे मार गो राणी भरले जग उचिष्ट भाग भारस उरला तो वाट दाखवली पूर्वीच्या संतांनी भक्तीचा मार्ग दाखवला पूर्वीच्या संतांनी देव दाखविला पूर्वीच्या संतांनी देवाचं महत्व सांगितलं तेच माझ्या सद्गुरु संत बाळूबाने पूर्वीच्या संतांनी जो मार्ग केला तोच मार्ग तुम्हाला सद्गुरु संत बाळूमामा दाखवून निघून गेले म्हणजे पूर्वीच्या संतने जे कार्य केलं तेच माझ्या सद्गुरु संत बाळूमाच कार्य पण पूर्वीच्या संतांपशी जेवढी शक्ती होती तेवढी शक्ती माझ्या सद्गुरु संत वाळूमा पशी या करतुम आकारतुम अन्यता करतुम शक्ती पूर्वीच्या संतांपशी होती तसं सद्गुरु संत वाळूमा देखील करतुम आकारतुम अन्यता करतुम शक्ती होती बघा तुम्ही मी नेहमी सांगतो आणि आज सांगतो ऐका वयाच्या सोळा वर्षी ज्ञानोपारे ज्ञानेश्वरी लिहिली ती कोणाच्या आत्म लिहिली स्वतःच्या आत्म सचेत बाबांकडून लिहिली पण ते सचेत बाबा जिवंत होते, ना होते। का हो नव्हते सचिदानंद बाबांचं प्रेम चाललं होतं आणि ज्ञानोपराय निवृत्ताचा का स्वप्न काका मुक्ता ही प्रमाण ज्ञानोपराय म्हणले दादा हे काय चाललंय रे त्यावेळेस निवृत्त म्हणता थांबवा दादा कशा था था? था करता ह्याला ह्याच्या हातून मला मोठ कार्य करून घ्यायचं या त्या मला प्रेरण थांबविलं लोक म्हणले हे पोरा हो कारण का लहान वयात ज्ञानोपराय होते लहान वयात निवृत्तता होते लहान वयात स्वप्न काक होते लहान वयात मुक्ता ए पोरा हो। करता जिवंत करायचं माणसं म्हणली मेलेली कुठे जिवंत होतात करे पोरांना म्हणली मेललेली माणसं कुठे जिवंत होतात का ज्ञानोपरा म्हणतात तुम्हाला पाहायचंय का त्या टावाला ज्ञानोपराने काय केलं कैसा वासुदेव द्या

तरुणांनी मेलेला दंडवट स्वामीला जिवंत करून जलसमाधी दिली चला पुढे तुकोबरायांचं कीर्तन लोहगाव मध्ये चाललं होतं या सोनगावकर तुकोबरायांचं कीर्तन लोहगाव मध्ये चाललं होतं या टायमाला लोहगाव मध्ये एका स्त्रीने तुकोबरायांच्या समोर मेलेला मुलं आणून दिलं आणि मेलेला मुलाला आणून दिल्यावर बर तुको बरा करते स्त्री म्हणली अहो तुको बराय लय तुम्ही गुणगान घाताना भगवान परमात्मा असा भगवान परमात्मा त्या टायमाला उठवा मुलाला असं म्हटल्या बरोबर तुको बराय देवाकडे हात करतात आणि तुको बराय म्हणतात अशक्य ते तुम्हाला नाही नारायण ना।